पुढील नाम आहे श्री वत्सवक्षा, ज्याचे वक्षस्थळावर श्रीवत्स नावाचे चिन्ह आहे. यासंबंधी माऊलींनी फार सुंदर ओव्या लिहिलेल्या आहेत. ते म्हणतात, मिया लक्ष्मी डावलेवनी केली परवती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग बोडवली वक्षस्थळाची वाखती चरणरजा. अजूनही पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहे गा सुभद्रा, जे आपुल्या दैवसमुद्रा जतने लागी. म्हणजे एका ब्राह्मणाने यांना लाथ मारली आणि त्याचे चिन्ह यांनी अजूनही आपल्या वक्षस्थळावर धारण केलेलं आहे. आणि यासंबंधीची एक सुंदर गोष्ट आहे, ती अत्यंत थोडक्यात मी इथे उद्धृत करते की भृगु नावाचे जे ऋषी होते ते ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. आणि एकदा सर्व ऋषींना, सर्व लोकांना असं वाटलं की आपले ब्रह्मा विष्णू महेश असे तिघही देव आहेत, तर खरंच ह्यांच्यात श्रेष्ठ कोण असेल, आता ह्यांची परीक्षा कोणी घ्यायची? तर मग अर्थातच ब्रह्मदेवाचे पुत्र असलेल्या भृगु ऋषींच्यावर ही जबाबदारी आली. आणि भृगु ऋषी म्हणले ठीक आहे मी जातो. म्हणून ते पहिल्यांदा आपल्या पित्याकडे म्हणजे ब्रह्मदेवाकडे गेले. तर ब्रह्मदेवाकडे जेव्हा गेले हे तेव्हा त्या ब्रह्मदेवानी काही ह्यांची फार दखल घेतली नाही, कारण हा तर त्यांचा मुलगा होता, त्यामुळे त्यांनी काही त्यांचं स्वागत वगैरे केलं नाही. पण मग हे भृगु ऋषी म्हणाले हां की ह्यांच्याकडे अहंकार आहे, ह्यांना काही ब्राह्मणांची वगैरे पडलेली नाही, आलेल्या अतिथीचा हे आदर सत्कार करत नाहीत, म्हणून ते तिथून निघून जातात. नंतर तिथून ते शंकराकडे येतात, म्हणजेच महादेवांच्याकडे येतात कैलासावर. आणि ह्या भृगु ऋषींना पाहिल्यावर स्वतः भगवान शंकर उठून येतात आणि त्यांना आलिंगन देण्यासाठी पुढे येतात. त्यावेळी ते त्यांना म्हणतात की छे छे, तुम्ही पवित्र आहे, तुम्ही फार अमंगल आणि तुमच्या गळ्यात ते सगळे काय कवट्यांच्या माळा बिळा आहेत आणि तुम्ही काही मला आलिंगन वगैरे देऊ नका. आणि असं म्हटल्यानं महादेवांचा तर खरं अपमान झाला आणि ह्या अपमानाचा त्यांना अत्यंत राग आला आणि मग ते त्रिशूळ घेऊन त्या भृगु ऋषींच्या अंगावर गेले धावून. अर्थातच भृगु ऋषी तिथून पटकन निघून गेले आणि ते सरळ थेट आले, ते वैकुंठात आले. तिथे आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आहे की शेषशाही भगवान ते पोहडलेले होते शेषनागावर आणि लक्ष्मी त्यांच्या पायाशी बसलेली होती. आणि भृगु ऋषी आले, ते आता ते असे आले, ते आवेशातच आले, अगदी त्यांनी अशी ती पायबी लाथ म्हणजे उचललेलीच होती. आणि मग त्यांनी ती लाथ भगवंताच्या छातीवर, कारण भगवंत झोपला होता, त्याला उठायला पण वेळ नाही मिळाला, तर त्यांनी ती लाथ होती ती भगवंताच्या छातीवर मारली. आणि आता ते छातीवर आपल्या लाथ मारणार असं वाटल्याबरोबर माऊलीने वर्णन केल्याप्रमाणे त्यांनी कौस्तुभ बाजूला केला, लक्ष्मीला सुद्धा डाव्या हाताने बाजूला केली आणि त्यांची ती लाथ आपल्या छातीवर घेतली. इतकंच नव्हे तर ती अगदी आनंदाने घेतली, शांतपणे घेतली, ते त्यांना काहीच म्हणले नाहीत. नंतर ते म्हणाले की अहो, माझं हृदय किंवा माझी जी छाती आहे ती फार कडक आहे, कठीण आहे, तर मला लाथ मारल्यामुळे कदाचित तुमचा पाय दुखत असेल तर तुमचे पाय मी चेपून देतो. अशा रीतीने हे शांती धारण केलेले श्री महाविष्णू म्हणजेच भगवान विष्णू अत्यंत श्रेष्ठ आहेत असे ह्या भृगु ऋषींनी त्यावेळेला जाहीर करून टाकलं. अशी ही एक अत्यंत मनोरंजक अशी हकीकत ह्या श्री वत्सवक्षाची आहे. आता या पुढील जे नाम आहे ते पुढील नाम आहे ते श्रीवास आहे. तर हा जो श्रीवास म्हणजे ह्यांच्या हृदयात ही जी श्री आहे म्हणजे लक्ष्मी आहे ती नेहमी वास करणारी आहे आणि ती कधीच नष्ट न होणारी अशी ती आहे. त्याच्या पुढील नाम आहे श्रीपती. श्री म्हणजे लक्ष्मीचा पती.
श्रीपती.
आणि ह्याची एक सुंदर अशी गोष्ट आहे की अमृत मंथनाच्या वेळी आपल्याला माहिती आहे की त्या समुद्रातनं म्हणजे क्षीरसागरातनं जी 14 रत्न बाहेर आली त्याचमध्ये एक लक्ष्मी अशी आहे. तर आता ह्या लक्ष्मीला पाहिलं तर ती येताना तिच्या हातात माळ होती, म्हणजे ती वरमाल होती आणि तिला योग्य पती निवडायचा होता. आणि तिचं ते सगळं रूप वैभव असं सगळं बघितल्यानंतर अनेक असुर तिच्या मागे लागले, अनेक देव तिच्या मागे लागले, पण हिने मात्र काय केलं की हिने त्या कुणाकडेच बघितलं नाही आणि ती सरळ भगवान विष्णूंच्या जवळ आली आणि त्यांच्या गळ्यात तिने माळ घातली. म्हणून ते श्रीपती, श्रीचे पती आहेत. आता इथे ह्या लक्ष्मीनी ह्यांना वरलेला आहे, म्हणजे त्यांच्याशी विवाह केलेला आहे. मग हिला श्री हे नाव कसं प्राप्त झालं तर त्याच्या संबंधी एक मस्त असं सांगितलं जातं, त्याचं विवरण असं केलं जातं की ही जी लक्ष्मी आहे ही समुद्रमंथनातून आली आणि मग हिची भावंड कोण होती तर हिची भावंड होती ते म्हणजे चंद्र होता, कौस्तुभ होता, विष होते. आणि आता ही जेव्हा सासरी निघाली तेव्हा आपल्या ह्या सर्व भावंडांना ती जाऊन प्रत्येकाला अगदी मिठी मारून भेटून आली आणि आता विष्णूबरोबर तिला वैकुंठात जायचं होतं.
आता वैकुंठात ही आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे लक्ष्मीपूजन असतं, त्याचं नावच लक्ष्मीपूजन आहे. तर या भगवंतांनी काय केलं की सर्वप्रथम तिचं नावच बदललं आणि लक्ष्मीच्या ऐवजी तिचं नाव श्री असं ठेवलं आणि म्हणून हा श्रीपती आहे. कारण ह्याचं असं होतं की ह्या ज्या लक्ष्मीची भावंड होती तर ती कशी होती, तो कौस्तुभ आहे, तो कठोर म्हणजे असा कडक आहे, उच्चैश्रवा होता, तो अत्यंत चंचल आहे. चंद्र तर आपल्याला माहिती आहे कधी कमी होतो कधी जास्त होतो आणि अर्थात लक्ष्मीमध्ये पण हे सर्व गुण आहेच आहेत की ती कधी ज्यांच्याकडे जाते तिथं कधी कधी खूप ते पैसा किंवा श्रीमंती असते आणि कधी कधी ते मग राजाचे रंकसुद्धा होतात, तर तो तिचा गुण आहे. आणि शिवाय ती विष हे सुद्धा तिचं एक भावंड आहे आणि ते विषरूप अंतःकरण ते नको, कारण आपल्याला माहिती आहे की ज्याच्याकडे संपत्ती येते त्यांना प्रत्येक गोष्टीचा थोडासा आपण ज्याला माज म्हणतो किंवा अभिमान गर्व म्हणतो तो होतो आणि मग ते त्यांचं अंतःकरण सुद्धा तसं विषरूप होतं, ते कुणाचाही अपमान करायला धजावतात. तर असे हे जे सगळे काही गुण ह्या सगळ्या त्यांच्या भावंडांचे दुर्गुण म्हणण्यापेक्षा दुर्गुण म्हणूया की ते जे होते ते ह्या लक्ष्मीला तिच्या अंगात यायला नकोत किंवा ते जे तिच्याजवळ असतील ते नकोत आपल्याला पुढे, कारण की भगवान म्हणतात की मला असं नकोय काही, तर म्हणून ती श्री, तर श्री जी आहे तर ती कुठे आहे, तर ती मुकुंदी स्थिरावली, म्हणजे ती भगवंताच्या पायाशी ती स्थिर झाली. आणि मग हे वरचे जे सगळे दुर्गुण सांगितलेले आहेत ते या श्रीमध्ये अजिबात नाहीत आणि म्हणूनच तिचे श्री हे नामकरण झाले, ती विष्णूची पत्नी झाली. आणि त्याचबरोबर ती अत्यंत गुणवान, कारण आपल्याला माहिती आहे की भगवंताबरोबर येणारी लक्ष्मी ही अत्यंत स्थिर, अत्यंत चांगल्या मार्गाने येणारी असते. असं हे श्रीपती आहेत. पुढील नाम आहे श्रीमतांबराह. सर्व श्रीमंतांमध्ये श्रेष्ठ असलेला असा हा नारायण आहे. आता असं सांगतात की श्रीमंती ज्याच्याकडे असेल तर या श्रीमंतीबरोबर काही दोषही येतात आणि ते दोष 15 प्रकारचे सांगितलेले आहेत, त्यातले आपण काही पाहूया. त्यामध्ये चोरी, हिंसा, असत्य भाषण, दंभ, काम, गर्व, अहंकार, अविश्वास, स्पर्धा, जुगार, मद्य इत्यादी. पण या दोषांची बाधा मात्र या नारायणाला कधीच स्पर्श करू शकत नाही किंवा शकणारही नाही, कारण दोष हे त्याच्यासाठी नसतात, त्याच्याकडे फक्त गुणच आहेत. त्याच्यामुळे ह्याची जी श्रीमंती आहे ती अतिशय निर्दोष अशी आहे आणि ती चांगली श्रीमंती आहे. शिवाय चारी वेदांचे अध्ययन आणि संपूर्ण ज्ञान ज्यांच्याजवळ आहे त्या सर्वश्रेष्ठ श्रीमान असलेल्यांच्या मध्ये सुद्धा हा सर्वश्रेष्ठ आहे.
कारण श्रुतीमध्ये वर्णन असं केलं आहे की ऋग, साम आणि यजू हे वेद सत्पुरुषांची अमर अशी श्री म्हणजे संपत्ती आहे आणि ही सर्व संपत्ती ह्या भगवंताजवळ आहे, कारण वेद हे त्याच्याच पासून निर्माण झालेले आहेत. म्हणजे असं सांगतात की त्याच्या निश्वासामधून वेदांची निर्मिती झालेली आहे आणि या सर्व वेदांना जाणणारा सुद्धा तोच आहे. आणि ज्ञानदेवांनी पण ह्याच्याबाबत सांगितलेलं आहे की या सर्व वेदांना जाणणारा कोण आहे, तर हा फक्त भगवंतच म्हणजे हा नारायण आहे. असा हा श्रीमंतांमध्ये अतिशय श्रेष्ठ असलेला असा भगवंत आहे. पुढील नाम आहे श्रीद. हा भगवंत अत्यंत उदार आहे. श्रीद म्हणजे श्री म्हणजे संपत्ती देणारा. त्याच्या स्वतःकडे अगणित संपत्ती आहे आणि तो ही संपत्ती सर्वांना अगदी भरभरून दोन्ही हातांनी सतत देत असतो, कारण देणे हा तर त्याचा स्वभावच आहे. आपल्याला जे धन मिळते ते खरे तर त्याच्याच कृपेने मिळते, म्हणून त्यांनी दिलेल्या संपत्तीचा आपण कधीच गर्व करू नये. किंवा आपल्याला अशी एक सवय असते की आमची परिस्थिती फार वाईट होती बरं का, पण आम्ही इतके कष्ट केले, इतके कष्ट केले आणि मग ते कष्ट करून आज जी काही तुम्हाला एवढी आमची चांगली परिस्थिती दिसते, हे घर, बंगला, गाडी, पैसा, हे सगळं आम्ही आमच्या कष्टाने मिळवलंय बरं. तर असा अभिमान माणसांनी कधीच बाळगू नये, कारण आपण जरी कष्ट केले तरी त्या कष्टाला यश देणारा हा भगवंतच आहे. आणि आपण कष्ट केल्यानंतर सुद्धा जे धन आपल्याला मिळते ती ते केवळ त्याचीच कृपा असले तरच मिळते, नाहीतर कष्ट करूनही पैसा किंवा संपत्ती मिळते असं नाही. आणि असा अनुभव आपण समाजात अनेक ठिकाणी आजूबाजूला बघतो. पुढील नाम आहे श्री शहा. श्री म्हणजे बुद्धी, तो बुद्धी देणारा आहे. सर्वांना बुद्धी देणारा हा नारायणच आहे, म्हणून त्याला श्री शहा असे म्हणतात. कारण श्री म्हणजे बुद्धी असा अर्थ इथे आपण घ्यायचा आहे. पुढील नाम आहे श्रीनिवासः. श्री म्हणजे बुद्धी, त्याचे जवळ वास करते. तो अत्यंत बुद्धिमान आहे आणि तोच आपल्या सर्वांना बुद्धी देतो. याशिवाय श्रीचा अजूनही असा एक अर्थ सांगितला जातो की श्री म्हणजे शोभा, संपत्ती, लक्ष्मीसह राहणारा असा हा श्रीनिवास आहे, म्हणजेच नारायणाचे हे नाम आहे. पुढील नाम आहे श्रीनिधी.
येथे श्रीचा अर्थ चितशक्ती असा आहे. या चितशक्तीच्या हा चितशक्तीचा जणू खजिनाच आहे. याचे जवळ जसे धनाचे बुद्धीचे वैभव आहे तसेच चितशक्तीचे सुद्धा वैभव आहे. कारण या चैतन्यामुळेच बुद्धी व धन यांच्या वैभवाचा आपण उपभोग घेऊ शकतो. तो चैतन्य स्वरूपात सर्वत्र वावरत असतो. पुढील नाम आहे श्री विभावनः. त्याच्याजवळ असलेली बुद्धी, धन, चितशक्ती तो सर्वांना अतीव प्रेमाने विभागून देतो. यामध्ये तो अगदी निपक्षपाती राहून सर्वांना देतो. मात्र तो देताना त्या प्रत्येकाचे कर्मानुसारच ती गोष्ट देतो. असा तो श्री विभावन आहे. पुढील नाम आहे श्रीधर. आपण पाहिलं की श्री म्हणजे लक्ष्मी, ह्या लक्ष्मीचा आश्रय असलेला किंवा लक्ष्मीला आश्रय देणारा असा हा श्रीधर आहे. याशिवाय सूर्याचे तेज, चंद्राची शीतलता, जलाची तृप्ती या गोष्टीसुद्धा त्याच्याच आश्रयाने राहतात. आणि या तीन गोष्टींव्यतिरिक्त प्राणीमात्राला जगणे सुद्धा शक्य होणार नाही. कारण सूर्य जर उगवला नाही तर जगाचे व्यवहार जिथल्या तिथे बंद पडतील. तसेच सूर्याच्या तापाने जे आपल्याला अतिशय त्रास होतो, उकडतं, उष्णतेचा त्रास होतो, तर ते सगळा तो त्रास चंद्राची शीतलता कमी करते. म्हणून चंद्रही सूर्या इतकाच आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि जलाची म्हणजे त्याला तर जीवन असं म्हटलेलं आहे, तर जलाची महती तर आपण काही वेगळी सांगायची गरज नाही, कारण सर्व प्राणी मात्रांना जर पाणी नसेल तर आपण ते जगूच शकणार नाहीत. तर असे हे सर्व गोष्टी ह्या भगवंताच्याच आश्रयाने राहतात, असा हा श्रीधर आहे. पुढील नाम आहे श्रीकर. सर्व संपत्तीने युक्त असलेला, जे भक्त त्याचे स्तवन, स्मरण, अर्चन इत्यादी नवविधा भक्ती करतात त्यांना तो भरभरून देतो. अर्थात ही नवविधा भक्ती सुद्धा आपल्याला भगवंतच देतो, कारण त्याच्या कृपेशिवाय भक्ती मिळत नाही. आणि भगवंतांनी तर गीतेमध्ये स्पष्ट सांगितले आहे की मत्प्रसादाद अवाप्नोती, ही भक्ती केवळ माझ्या कृपेनेच त्या भक्तांना मिळते. आपण ती भक्ती भगवंताकडून मिळण्यासाठी मात्र श्रवण, मनन, अर्चन अशी विविध प्रकारची साधना अत्यंत मनापासून आणि नित्य नेमाने करावी लागते, आणि तरच ह्याची कृपा आपल्यावर होते आणि मग तो आपल्याला भक्ती प्रदान करतो.
पुढील नाम आहे श्रेय, म्हणजे कधीही नष्ट होणारे समाधान देण्याचे सामर्थ्य फक्त या एका नारायणाजवळच आहे. तो समाधीचे समाधान देतो किंवा आत्मविद्या, ब्रह्मविद्या ही त्याच्याच कृपेने प्राप्त होते. कोणतीही गोष्ट माणसाने मी करतो म्हणून जर ठरवली तर त्याला ती करता येत नाही. त्याचे प्रयत्न अत्यंत गरजेचे असतात, पण त्याच्यासाठी त्याला भगवंताची कृपासुद्धा अत्यंत गरजेची असते आणि त्याच्या कृपेशिवाय किंवा त्याच्या इच्छेशिवाय आपली कोणतीच गोष्ट सफल होऊ शकत नाही. पुढील नाम आहे श्रीमान. सर्व श्रीरूप म्हणजेच बुद्धी, समाधान, नवविधा भक्ती इत्यादी सर्वच गोष्टी ज्याच्या आश्रयाने असतात किंवा राहतात तो श्रीमान. आणि महत्त्वाचे म्हणजे या सर्व गोष्टी त्याला मिळवाव्या लागलेल्या नाहीत किंवा लागत नाहीत, त्या त्याच्याजवळ आहेतच. कारण की काय, तो ह्या सगळ्याचाच निर्माता आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी त्याच्याचकडे आहेत आणि त्याच्याच कृपेने तो त्या गोष्टी इतरांना देतो. कारण त्याच्याजवळ हे सर्व असणं, तो त्यांचा स्वामी आहे हे लक्षात घेतले तर आपल्याला असं वाटणार नाही की अरे बापरे, एवढ्या सगळ्या गोष्टी ह्याच्या एकट्याकडेच कशा, त्या सगळ्या ह्याच्या मालकीच्याच आहेत. हो, त्या त्याच्या मालकीच्या आहेत, कारण की त्या त्याच्याकडे उपजतच आहेत आणि त्यांनी आपल्याला दिल्या तरच आपल्याला त्या मिळू शकतात. पुढील नाम आहे लोकत्रयाश्रय. तीनही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळ हे त्याच्या आश्रयाने राहतात. तो या सर्व लोकांचा आधार आहे, म्हणून तो विश्वाधार आहे. विश्वाधारं गगन सदृशम, आपण जसं शांताकारमचा श्लोक म्हणतो त्याच्यात हा विश्वाधार आहे आणि हा अत्यंत काही शक्तिमान असा सुद्धा आहे आणि त्याच्याच आधाराने किंवा त्याच्याच कृपेने ह्या सर्व लोक राहतात किंवा अस्तित्वात आहेत.